आज आपल्या शाळेच्या प्रांगणात 30वे स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होत आहे. आजच्या या समारंभासाठी उच्च विद्या विभूषित, सामाजिक जाणीव असलेल्या, अत्यंत हुशार आणि आपण सर्वांनी त्यांच्यापासून खूप प्रेरणा घ्यावी असे प्रमुख अतिथी आपल्याला लाभलेले आहेत.
बेडूक की, मेंढक की। एक पहाड़ पे खूब सारे मेंढक चल रहे थे, पर पहाड़ बहुत ऊंचा था, बहुत कठिन रास्ता था, तो सब उसकी टांग खींचने लगे अपने आगे चलने वाले मेंढक की। अरे इतना ऊंचा पहाड़ है, कैसे पार करोगे? चार पांच लोगों ने टांग खींची, कुछ लोग नीचे गिर गए, पर कुछ लोग थोड़ा आगे बढ़े। फिर उसके बाद में थोड़ी दूर और चढ़े, फिर लोगों ने बोला अरे बाप रे इतना ऊंचा पहाड़, ना ना बाबा मैं तो थक जाऊंगा, मैं नहीं जाने वाला उतने ऊंचे तक। फिर दो चार लोग और नीचे उतर गए और गिर गए, कुछ थक गए, कुछ भूख और प्यास से बोले ना बाबा इतना ऊंचा पहाड़ मैं तो नहीं चढ़ने वाला। ऐसा करते करते आखिरी में जाकर एक ही मेंढक उस पहाड़ की चोटी पर जा बैठा। कहां पर? अकेला एक मेंढक उस पहाड़ की चोटी पर अपने दृढ़ निश्चय से, कठिन तपस्या से और प्रतिज्ञा से उस पहाड़ की चोटी पर पहुंचा। सब मेंढक को आश्चर्य हुआ, अरे बाप रे इसने तो बहुत बड़ा काम कर दिया। जब वो नीचे आया तो सब मेंढक पूछने लगे कि तू उस पहाड़ी पर अकेले कैसे पहुंच गया? हम तो थक गए, हम तो हार गए, हमें तो कितने लोगों ने बोला, टोका, रोका, तो हम डर के मारे नीचे उतर गए, पर तू उस पहाड़ी पर कैसे पहुंचा? वो मेंढक चुपचाप था, कुछ बोला नहीं। वो मेंढक चुपचाप उनकी बातें सुन रहा था, हाँ हो भी नहीं किया। तो एक ने बोला अरे मेंढक बोल तो सही, तू वहां पहुंचा कैसे?
उस मेंढक ने तब लगा कि उसे कुछ पूछा जा रहा है। वो मेंढक बोला, मैं बोल नहीं सकता, मैं सुन नहीं सकता। इस कहानी से ये बताना है कि यदि आप दृढ़ प्रतिज्ञा करो, मन में कड़ा विश्वास रखो और करने की अंदर से ताकत पैदा करो, और आसपास के जो लोग हैं ना, जो आपकी टांग खींचते हैं, आपको रोकते हैं, आपके मार्ग में कष्ट लाते हैं, दुख लाते हैं, आपको रोकते हैं, टोकते हैं, उनकी बातों पर ध्यान मत दो। उस वक्त आप बहरे बन जाओ, किसी की नहीं सुनना। अपने को वो पहाड़ की चोटी दिख रही ना, वहां तक पहुंचना है। तो आप लोग भी मन में दृढ़ निश्चय कर लो कि क्या बनना है और देश का नाम, महाराष्ट्र का नाम और नासिक का नाम रोशन करना है। ठीक है, कहानी अच्छी लगी सबको? तो ये कहानी थी दृढ़ निश्चय की, और बहरे होने की वजह से उसे किसी की बात सुनाई ही नहीं दे रही थी। वो अपनी धुन में मगन ऊपर चढ़ता जा रहा था, चढ़ता जा रहा था और उसने वो सफलता प्राप्त की।
शेवटचा श्वास या शाळेत गेलेला आहे. 6 वाजता ते शाळेतून घरी आलेत आणि 7 वाजता ते या जगात नव्हते. या शाळेवरती त्यांचं प्रचंड प्रेम होतं. इथून जाताना आणि येताना प्राथमिक शाळेतल्या सगळ्या पालकांनी या व्यासपीठावरती लिहिलेलं रा. ग. विरकर रंगमंच हे नाव वाचलेलं असेल. आम्ही या संस्थेशी इतके जुडलेलो आहोत की दशक्रियेचा कुठलाही विधी न करता आम्ही त्यासाठी होणाऱ्या खर्चाची रक्कम देऊन हा रंगमंच त्यांच्या 10व्याच्या दिवशी बांधून पूर्ण केलेला आहे. माझे वडील असे एक शिक्षक होते, मी नेहमी सांगते आणि आजही व्यासपीठावरती नवीन असलेल्या लोकांसाठी सांगते की तुमच्यातलीच एक शिक्षिका, तुमच्यासारखीच एक शिक्षिका जिचं नाव होतं राधिका राजपाठक, सगळ्यांना माहिती असणार आहे, ती खरं तर मना मोहळकर आणि ती त्यांची विद्यार्थिनी होती. ते गेल्यानंतर तिने 4 ओळी लिहिल्या होत्या की राखेतूनही शब्द ऐकले, माझी शाळा माझी शाळा, त्या मातीचा तिलक हवा तुझा नकोत फुलांच्या माळा, कशा उमलतील कळ्या उद्याला चिंता जाता जाता, राजे घ्यावा मुजरा आमचा पिढी तयार करायला.
पिढी तयार झाली आहे. मागच्याही वर्षी मी सांगितलं की मी तर आहेच आहे, पण माझ्या मागे सुद्धा माझी मुलं आम्ही जे डिक्लेअर केलंय ते देण्यासाठी इथे असणार आहेत. हा आमचा शब्द आहे. मगाशी मॅडमनी जी गोष्ट सांगितली त्या गोष्टीलाच मी पुढे नेते. मी सध्या यूट्यूबवरती संत साधना बाय स्नेहल सारंग या नावाने रामकथा करते आहे.
लाडू, केक, कुठलीही गोष्ट जेव्हा ताजी असते तेव्हा ती गरम असते, तेव्हा ती मऊ असते. लाडू असे ताटात वाढून ठेवले की मग ते थोड्या वेळाने खायचे असतात, गार होतात. पण त्या पाहुण्यांना खूप घाई होती, त्यांनी दुकानदाराकडनं लाडू घेतले. तेव्हा दुकानदार म्हणाला, एकदम ताजे आहेत साहेब, एकदम मऊ मऊ आहेत, पण जरा नंतर उघडून ठेवा बरं का बॉक्स. ते म्हणाले ओके ओके, त्या मी मुलांना सांगेन की नंतर खा म्हणून. पाहुणे आले, पाहुण्यांनी लाडूचे बॉक्स मुलांकडे दिले. गरम गरम लाडूचा बुंदीचा मस्त वास येत होता, पण लाडू समजत होता आतमध्ये ओले आहेत, थोडे गरम आहेत. पण तरीही त्यांच्यातल्या चार मुलांनी, पाच सहा मुलं होती घरात, चार मुलांनी पटकन लाडूचे बॉक्स उघडले आणि त्याच्यात हात घातला. लाडूचे बुंदीच्या कळ्या सगळ्या अशा अशा झाल्या. खाल्ले त्यांनी ते लाडू, पण काही मजा आली नाही. त्यांच्यातला एक मुलगा आणि एक मुलगी तुमच्यासारखी शहाणी होती. तिने विचार केला, पाहुणे गेले, पाहुण्यांच्या गप्पा झाल्या, पाहुण्यांना नमस्कार केला की मग आपण लाडू खाऊ. थोड्या वेळाने पाहुण्यांचं बोलणं झालं. वडिलांनी सांगितलं, चला काका निघालेत बरं का, सगळ्यांनी नमस्कार करा. सगळ्यांनी नमस्कार केला आणि काका गेल्यावर तो एक शहाणा मुलगा आणि शहाणी मुलगी त्यांनी ते लाडू उघडले. आता लाडू कसे झालेले होते? छान गोल गोल कडक चांगले. आणि मगाशी ज्यांनी लाडू खाल्ले त्यांना सगळे असे मऊ सगळे बुंदी वेगवेगळ्या झालेले लाडू मिळाले. पण ह्या दोन मुलांना मात्र अख्खा छान सुंदर लाडू खायला मिळाला. आत्ता तुम्हाला बक्षिसं मिळाल्यानंतर त्या बक्षिसांमध्ये लाडू नाहीयेत, घाबरू नका. त्या बक्षिसांमध्ये सर्टिफिकेट आहे, त्या बक्षिसांमध्ये वस्तू आहेत, पण त्या आत्ता उघडायच्या नाही, नीट ठेवून द्यायच्या. कार्यक्रम झाला, घरी गेल्यावर ते बघायचं. आत्ता जर तुम्ही उघडलं तर तुमच्या कार्यक्रमातही तुमचं लक्ष लागणार नाही आणि तुम्हाला मिळालेल्या बक्षिसांकडेही नाही. तेव्हा प्रत्येक गोष्टीत संयम पाळणं गरजेचं आहे. शांतपणे राष्ट्रगीताला उभं राहायचं, कार्यक्रम चांगला ऐकायचा, पाहुणे आल्यावर त्यांना नमस्कार करायचा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्नेहसंमेलनातून शिकवल्या जातात. धन्यवाद.